नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्याच्या घडीला तुरीला काय बाजारभाव मिळत आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे तूर बाजारभाव जर बघता काल बऱ्याचशा बाजार समितींमध्ये तूर बाजारभावामध्ये हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून काही ठिकाणचे तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटलच्या वरही जाताना बघायला मिळालेले आहे. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो या ठिकाणी कारंजा आवक आलेली होती लाल तुरीची एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर चौसष्ट क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंचावन्न, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एक रुपये. त्यानंतर लातूर बाजार समिती तीनशे क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सात हजार एक्क्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो अकोला, आवक आलेली होती लाल तुरीची सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सहा हजार सातशे सत्तर, तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती बाराशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे, कमीत कमी दर निघाले आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, तीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर, दोनशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे मित्रांनो सहा हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे नव्वद, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा आणि या ठिकाणी जबरदस्त बाजारभावामध्ये उसळी बघायला मिळालेली असून तुरीला उच्चांकी बाजारभाव सात हजार दोनशे रुपयापर्यंत मिळालेला असून कमीत कमी दर होते सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा, एक हजार क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत, कमीत कमी दर होते पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये. या ठिकाणी देखील हलकीशी वाढ काल तुरी बाजारभावामध्ये बघायला मिळालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा यवतमाळ, तीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा नागपूर. नव्वद क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे तीन रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर शंभर क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे अडतीस रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर चाकूर पाच क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सुद्धा सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत तुरीला बाजारभाव मिळालेला असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. नव्वद क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो आणि या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त दर सिंधी सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे गेलेले होते सहा हजार आठशे रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी. तीनशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे नागपूर जिल्ह्यातील काटोल. आवक आलेली होती एकावन्न क्विंटल लोकल तुरीची, कमीत कमी दर होते चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर. आवक आलेली होती मित्रांनो सहाशे क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर होते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे पंचवीस. या ठिकाणचे तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळाली असून या ठिकाणी उच्चांकी बाजारभाव सहा हजार सातशे पंचवीस रुपयांचा मिळालेला आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो या ठिकाणी औराद शहाजनी पांढरी अठरा क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे तीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील जिल्हा आहे जालना तूर पांढरी दोनशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती सोनपेठ तूर पांढरी कमीत कमी दर सहा हजार पाचशे शहाण्णव रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती देवळा कमीत कमी दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार चारशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती दोनशे चाळीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर होते सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे सहा हजार सहाशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे तूर बाजारभाव बघता काल बऱ्याचशा ठिकाणी तूर बाजारभावामध्ये हलकीशी वाढ तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव स्थिर बघायला मिळाले असून राज्यातील तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलेले आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.